काजूला असा मोहर असतोय. एखादी kaju कुठं लागली असेल तर तुम्हाला दाखवेल मी. हे बघा, अगदी मोगरीसारखी नाही, मोगरा असतो ना त्याच्या फुलांसारखा सुगंध येतो, अगदी भारी दिसतात हे जंगली फुलं आहेत. पण बघ आमचा छोट्या घेऊन आलो. छोट्या याचा वास बघ ना, मोगऱ्यागत नाही, भारी वाटतं मोगऱ्याच्या फुलांच्या गत.
हा
केवढी फुले आहेत बघा, केवढी फुलं लागलं. जंगली अशी. चला आता जाऊया घरी. आम्ही आलतो वॉकिंगला. इथं kaju लागले बघू शकता तुम्ही, तशी kaju लागते. इथं पण लागले, खूप खूप लागतात kaju अशा. चल जाऊ आम्ही ते बघून येऊया. छोट्या काय फुगे उडवायला आमचे फुगे दाखव छोट्या. मागं हो. हां बनाल्यात बनाल्यात, चल. तर हे आमचं नवीन घर आहे. दोन भावांची दोन घरं आहेत, राहतात एकत्रच, पण बांधताना घरं वेगवेगळी बांधलेली आहेत. नवीन व्ह्युअरसाठी दाखवते मी या घरांचा होम टूर केलेला आहे. ज्यांनी बघितला नसेल त्यांनी माझा हा vlog बघू शकता, जो मी खूप दिवस झाले अपलोड केलेला आहे. ते काय पावडर घालतोयस का सर्फ एक्सेल? हां. नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलच्या नवीन vlog मध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. मी आहे माहेरी. <laughs> केससुद्धा विंचरून घ्यावंसं वाटत नाहीत का, कंटाळा येतोय. तिला आल्यानंतर थोडंसं नुसता रेस्ट रेस्ट रेस्ट. तर आता मी खाली इकडं चाललेलो आहोत. मक्का वगैरे पेरलाय, म्हटलं बघून येऊया. माझा भाचा यायला लागलाय छोटा. कुठे गेला छोट्या? हां बरं ये. त्याचं फुगे बनवायचं चाललंय. चल दाखवतो तुमचं. बटाटे कुठं लावलाय तुम्ही ते? इथं स्प्रिंकलनं पाणी चालू आहे, दिसत नाही व्हिडिओमध्ये, पण चालू आहे इकडं पाणी. रताळे लावले ती, रताळे लावले काय काय केलं माहीत नाही मला. ही जी आहेत ना इकडं, ही रताळी आहे. ही रताळी छोट्या तुमची ना?
ती आमच्या चुलत्यांची आहे. हे आत्ता दिसतंय की थोडं थोडं बारीक दिसते, लांबून दिसते रे ते. हा छोट्यांचा आहे मक्का. मक्का पेरला आहे हा सगळा. हा बघा मक्का आहे. आणि आता हे असं खूप मोठे मोठे काजूची झाडं आहेत.
पाणी पण चालू आहे.
पाणी पण चालू आहे. जाते खाली शेतामध्ये पाणी. हे बघा पाणी.
मी नंबर काढलो तो बाबा म्हणतात, मी नंबर काढलो तो खालून ऑन सिरीज इथेच राहून दे. काढून असलो की
झाडं आहेत. पेरू लागल्यात?
ठीक आहे. अहो लागलेच कर कच्चे आहे.
लागल्यात नाही आत्ता, आता मे मध्ये लागतात जास्त ना.
हां, मे मध्ये लई
तेव्हा शेणखत भराल्यात ट्रॅक्टरमध्ये. आमचे काका काकी आहेत, त्यांनी शेणखत भराल्यात. गवताची
वळी
वळी म्हणतात आमच्याकडे, गवताची वळी. म्हणजे गवत असं ठेवतात, हे पावसाळ्यामध्ये की नाही उपयोगाला येत नाही.
आणि
छोटे सांगले हे का असं गवत ठेवतात?
का
पावसाळ्यामध्ये जनावरांना घालायला येते म्हणून.
हां समजलं की.
समजलं?
आणि हे भिजू नको म्हणून ठेवतात आहे वर.
हां, वरती ना खालचं गवत भिजू नये म्हणून.
खालचं तर भिजणारच, पण वरचं भिजू द्यायचं नाही.
मोहर बघा कसा भारी आलाय.
मोर यंदाच्या वर्षी का
हां, ते चाललंय रॉकेट. काय म्हणायचं त्याला, काय चाललंय?
रॉकेट रॉकेट म्हणायचं ते.
रॉकेटच की.
ते काजवा पण खूप लागतात पण
छोट्या सांगायला आपल्या काजूंची माहिती आहे. केवढ्या लागतात kaju तुमच्या?
लई लागतात, बरोबर 2-3 डबे तर होतातच.
म्हणून मोठेच्या मोठे 2-3 डब्बे कुठले, 10 पुती होतात असेल. हां, मग ते सगळे वेचताय तुम्ही उन्हाळ्यात. वेचायला लागते kaju खाली पडलेली. हे सगळं दिसतंय तुम्हाला आता हे झाडांच्या खाली, काजूच्या झाडांच्या खाली हे सगळं गवत की नाही हे वाढलेलं, त्याला आमच्याकडे बाग माळ करणे असं म्हणतात. म्हणजे हे जे आहे ना हे सगळं क्लीन करतात पूर्ण. अजून केलेलं नाही आहे, आता करायला सुरुवात करतात बघा लोक. बागायला चालू झाली की मग ही सगळी बाग माळ करतात, म्हणजे मग खाली पडलेली kaju की नाही नीट व्यवस्थित दिसते आणि वेचून घेता येत. ही बघा आईनं आमच्या इकडं मोहरी लावलेली आहे मक्यामध्ये, आणि तिकडं नवलकोलची भाजी पण आहे, लाल माठ आहे.
आणि ते नवल कोण आणि ते आई पण आली इकडे, आई पण आली.
हाय
अ काय गे
आई आली आमची बघा पाणी बघायसाठी. हो, ते नवल्याची का गड्डी लावली साय? नवलकोलची गड्डे.
लावलेले आहेत.
बटाटे ते बघा, तिकडे बटाटे लावले. चला बघूया. बघा, पूर्ण तिकडे बटाटे आहेत आणि हा जो पूर्ण आहे ना पट्टा मक्का आहे, हा पण मक्का आहे ना रे छोट्या. आणि ते दिसत आहेत ते सगळे पूर्ण बटाटे आहेत.
पायपा बी जोडलेल्या आहेत.
नको मला जुडून जुडून. पाणी बाबान म्हणून पाजिले तिला कारण तिकडे तिकडे चढ आहे ना.
हां, त्या बाजू.
उप्पर आहे की गेलं का
ते काय करते?
ते रेडकाच्या फळ्यात या टाकतो, दुसरं काही खात नाही ते. ते आता उपाजलं ते.
नाही हो. चला, आमची भाचीबाई गाडी घेतलेली आहे आणि आम्ही जात आहोत. तू चांगली चालव गाडी, पहिल्यांदा मी बसणार आहे तुझ्या गाडीवर.
बरोबर मारतोय मी गाडी.
चांगली चालवते चालू चैतू गाडी. कधी शिकले स्कूटी आणि सायकल तर येई तुला बरं.
शेतकऱ्या काका बी तर याच केला किती मागू जरा.
हां हां. काही पण बसलं बघा पुढं. अनु, आम्ही आलो, आलो आम्ही. आणल्या बायच्या तू गाडीवर त्या तुझ्या गाडी गावावर भारी मारताय की ग, भारी मारताय गाडी. तुम्ही काय करल्याशी? हा,
भांडी मला.
ही जी भांडी आहेत ना ती कामगार योजनेतनं मिळालेली आहेत. आणि ह्या आत्या आमच्या भांडी दाखवणार आहेत काय काय मिळाल्यात ती. त्या वाट्या केवढ्याला किती आहेत? एक डझन.
सट आहे सट.
एक डझन. सट सट म्हणतात त्याला आमच्याकडे. एक डझन असले की एक सट. आणि ही आहेत बघा स्टीलची सगळी भांडी ना गे. कढई,
कढई, गलास,
ग्लास. ग्लास बघू शकता इकडे भारी आहेत ना. पूर्वी सर किती ग्लास आहेत नी ग्लास.
तीन.
कढई.
तीन पिलट्या.
हा, स्टीलच्याच. डब्बा एकच डब्बा आहे.
डब्बा, तीन डबे.
हा, आणि पिंप हा मोठा होय.
पिंप.
हा पूर्ण असं बॉक्सात झालंय.
हो हो, असं. आणि दाखवतो ना.
हे काम हातात घेतलं मी.
हे पाण्याचं मग.
हा, पाण्याचा जग.
जग व मसाल्याचा डब्बा.
मसाला डब्बा.
हो, मसाल्याचा डब्बा हा.
भारी नाही सगळं मिळाले म्हणजे सगळं संसारिक सामान.
हो हो. आणि एक
हे आम्ही आमच्या भाऊजींच्या इकडे मेकॅनिक काम चालू आहे. <laughs> कडी लावणार आहेत कपाटाला जुन्या.
थांब, थांब, थांब.
आणि हे काय बॉक्सात आहे ते?
Cooker, cooker.
Cooker स्टीलचं.
हा. हे कुकर आहे.
आणि ही ॲल्युमिनियमची बी आहेत?
हो, अलिमची नाही ते.
सगळी स्टीलचीच.
हे पाणी.
पळी.
पळी, पाणी घेतलं.
हां, पाण्याचा जग छान आहे ना. हे बी ग्लास लावलं चिकटवलेलं.
छान आहे.
आणि ही इकडं काय परात छोटी काय?
ही परात
हे अजून? हे काय हे?
हे परात.
होय, हे छोटी परात ना?
परात हा.
छोटी परात बी छान आहे ना. जड आहेत भांडी. तर आम्ही इकडे बनवलेला आहे chicken sukka, तांबडा रस्सा आणि हे आहे चिकन भात. तर आमच्या भारतीनं आमच्यासाठी नॉनव्हेजचा बेत केलेला, त्यामुळं आम्ही तिच्याकडे जेवायला आलेलो. संदीप पण आला आहे आमचा आणि सगळ्यांची इथं आम्ही आता ताटं केलेली आहे. चैतू, मी आणि छोट्या येणार होता, पण संदीपला सांगितलं होता मी छोट्याला घेऊन ये, पण संदीपनं काय आमच्या छोट्याला आणलेलं नाही. नंतर दादा घेऊन आलेले. आणि हे आहे आमचं मस्त आजचं जेवण. तर सगळे मंडळी या जेवायला, आम्ही इकडं जेवतो आहोत आणि छान झालेलं जेवण.
अरे.
या.
बस इथे.
अनु पण आले आमची व्हिडिओमध्ये. व्हिडिओमध्ये येण्यासाठी फक्त जेवणार आहे ती. <laughs>
दुसरं का नाही.
असं हो की इकडं.
ते होय, ते मामाच लागून.
तर मंडळी, आता ही नेक्स्ट डेची क्लिप आहे, सकाळची वेळ आहे आणि ही धामणे गाडी आहे आमच्या गावातून डायरेक्ट बेळगावला जाते. दादा आई मला सोडायला आले, त्यांना पण दवाखान्यात जायचं होतं बेळगावला, त्यामुळे ते पण माझ्यासोबत चाललेले आहेत. आणि चला आता जाऊया, बघू आमच्या सासूबाई येतात का माझ्यासोबत. आल्या तर मी घेऊन जाईन मुंबईला त्यांना, नाही आल्या तर मी काही करू शकत नाही त्याला.